नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
शक्तिपीठ महामार्गाची लांबी वाढण्याची शक्यता, विरोध, तांत्रिक अडचणीमुळे मार्गात बदलांचा प्रस्ताव. पवनार ते पाचोरा असा प्रस्तावित आठशे तीन किलोमीटर लांबीचा शक्तिपीठ महामार्ग आता आणखी लांबण्याची शक्यता वर्तवली जाते. विविध जिल्ह्यातील स्थानिक विरोध, तांत्रिक अडचणी तसेच शेतकरी आणि नागरिकांच्या आक्षेपांमुळे महामार्गाच्या काही टप्प्यातील सरळ मार्गात अलाइनमेंट बदल करण्याचा प्रस्ताव पुढे आला. परिणामी या महामार्गाची एकूण लांबी सुमारे आठशे पंचावन्न किलोमीटरपर्यंत वाढू शकते, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग यासह अनेक जिल्ह्यात तीव्र विरोध होतोय. विशेषतः सुपीक शेती, बागायती क्षेत्र, वसाहती तसेच धार्मिक स्थळांवर होणाऱ्या परिणामाबाबत शेतकरी व ग्रामस्थांनी चिंता व्यक्त केली. अनेक ठिकाणी हा महामार्ग शेतीच्या मधून जाणार असल्यानं उपजीविकेवर मोठा परिणाम होणार आहे, अशी भूमिका स्थानिकांनी मांडली. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाला महामार्गाच्या मार्गात आवश्यक ते बदल करून सुधारित प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. एम एस आर डी सी कडून सुधारित अलाइनमेंट तयार करण्याचं काम सुरू आहे. पहिल्या टप्प्यात सुमारे आठशे चाळीस किलोमीटरचा आराखडा तयार करण्यात आलाय. मात्र प्रत्यक्ष पाहणी दरम्यान काही ठिकाणी भौगोलिक अडचणी, लोकवस्तीचा विस्तार आणि स्थानिक विरोध लक्षात आल्यानं पुढील टप्प्यात आणखी बदल करावे लागण्याची शक्यता आहे. सुरुवातीला बारा जिल्ह्यातील सुमारे तीनशे सत्तर गावांमधून जाणारा हा महामार्ग आता जवळपास तीनशे पंच्याहत्तर गावांना स्पर्श करणार असल्याचे संकेत आहेत. या महामार्गामुळे राज्यातील अठ्ठेचाळीस धार्मिक स्थळांना थेट जोडणी मिळणार आहे. कोल्हापूर, करवीर परिसरात ती सह तीन शक्तिपीठांचा समावेश असलेल्या भागातून हा मार्ग जाणार आहे. पंढरपूर, औंढा नागनाथ, परभणी, नांदेड यासारख्या महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांना यामुळे जोड मिळणार आहे. सरकारच्या मते यामुळे धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल आणि दळणवळण अधिक सुलभ होईल. दरम्यान सुधारित प्रस्तावाला मान्यता मिळाल्यानंतर भूसंपादन प्रक्रिया वेगानं सुरू होण्याची शक्यता आहे. मात्र शेती जमीन, बागायती क्षेत्र आणि रोजगारावर होणाऱ्या परिणामांबाबत शेतकऱ्यांमध्ये अजूनही संशयता कायम आहे. त्यामुळे सरकार शेतकऱ्यांच्या आक्षेपांचा कितपत विचार करतं, त्यांना योग्य मोबदला व पर्याय उपलब्ध करून देतं का, याकडे संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.